एसएनएक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत दादा काय नक्की आपली भूमिका आहे आज आपण पत्रकार परिषद कॉल केलेली आहे काय मोहोळ तालुक्यातील माझे आमदार राजन पाटील यांचे द्वितीय चिरंजीव अजिंक्य राणा पाटील यांचा वाढदिवस वीस जानेवारी रोजी असतो ते त्याच्या काही दिवस अगोदरच वाढदिवस साजरा करायला सुरू करतात आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा द्यायला आलेल्या कार्यकर्त्यांनी त्यांना घातलेला हार हा अनगरच्या चौकामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला तोच हार जो आहे तो वापरण्यात आला किंवा घालण्यात आला हा एक प्रकारे शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपण आपल्याकडे आलेले हार गुच्छ हे स्वीकारतो स्वीकारल्यानंतर त्या ठिकाणी नंतर ते हार आणि हे आपण सर्वसाधारणपणे कचराकुंडीमध्ये आपण नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीकडे आपण तो सोपवतो आणि त्याचं विघटन होत परंतु अजिंक्य राणा पाटील यांना गळ्यामध्ये घातलेला हार तोच हार शिवाजी महाराजांना घालणं हा एक प्रकारे छत्रपती शिवरायांचा अपमान आहे आणि त्यामुळं ही बाब जी आहे ती निषेध निषेधार्थ आहे आणि तो निषेध करण्याचा करता मी आपल्याला बोलवलेला आहे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे तमाम शिवप्रेमींचा अपमान करण्याचा प्रयत्न आंबेडकर पाटलांनी केलेला आहे हेच आंबेडकर पाटील एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती त्यांच्या गावामध्ये साजरी करू देत नाही याचं कारण काय तर त्याच दिवशी राजन पाटील यांचे वडील कैलासवासी बाबुरावांना पाटील यांचं निधन झालं होतं त्यामुळं ज्या दिवशी माझ्या वडिलाचं निधन झालं होतं त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची जरी जयंती असली तरी ती गावातल्या लोकांनी साजरी करायची नाही अशा पद्धतीचा दंड हा त्या ठिकाणी त्या गावात घातलेला आहे त्यामुळं मागच्या अनेक वर्षापासून जेव्हापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या गावामध्ये आहे त्याच्या आधीपासून एकोणीस फेब्रुवारी रोजी आनगरमध्ये शिवजयंती साजरी केली जात नाही त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वेष करणारे हे जे पाटील आहे यांना या, या संदर्भातलं शासन मिळालं पाहिजे आणि आज तर त्यांनी कहरच केला वाढदिवसाचे हार चक्क शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला घालण्यात आले ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे शिवप्रेमींच्या भावना दुखावणारी बाब आहे काय पण निश्चितपणे तुम्ही त्या फोटोमध्ये पाहू शकता जो हार अजिंक्य राणा पाटील यांच्या गळ्यात घातलेला आहे तोच हार शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये घातलेला त्या ठिकाणी दिसेल त्याचे फोटो त्या ठिकाणी उपलब्ध आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होते दादा खर तर आपण सातत्याने राजन पाटलांच्या विरोधात भूमिका मांडताना पाहायला मिळतात तुमच्यावरती आरोप होतोय की केवळ वैयक्तिक टीका करून उमेश पाटील जे आहेत ते आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात अशी त्यांची प्रतिक्रिया कायम असते काय नक्की या घटनेमधून असं काय अर्थ पहा राजन पाटील हे आमचे विरोधक आहेत आणि त्यांनी आज काय उमेश पाटलांनी त्यांना सांगितलं होतं का की अशा पद्धतीनं बघा उमेश पाटलांनी सांगितलं होतं का त्यांना यापूर्वी वेगवेगळ्या पद्धतीचे घालवलेली स्टेटमेंट करा ते चुकीचं वागतात आणि त्याचबरोबर मोहोळ तालुक्याच्या विकासाच्या संदर्भानं त्या मोहोळ तालुक्याला पन्नास वर्ष नेऊन ठेवण्याचं काम या राजन पाटील यांनी केलेलं आहे त्यामुळं त्यांच्यावर टीकेची झोड उठवून आम्ही जन्मजागृत करण्याचा प्रयत्न करतोय आम्ही लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी निवडणुकांचं राजकारण करतो आणि लोकशाही मार्गाने आम्ही त्यांना पराभूत देखील केलेला आहे आणि आम्ही जे मुद्दे मांडतो ते जनतेला पटतात म्हणूनच भो तालुक्याची जनता आमच्या पाठीशी उभी राहते जर आम्ही जे आरोप केलेले ते खोटे असते तर जनतेनं आम्हाला मतं दिली नसती आरोप हे व्यक्तिगत नसतात ज्या वेळेला एखादा नेता सार्वजनिक जीवनात काम करतो त्यावेळेला त्याच्यावर होणारे आरोप सुद्धा हे सार्वजनिक स्वरूपाचेच असतात ते व्यक्तिगत कधीच नसतात खरं तर काही दिवसांपूर्वी आपल्या नरखेड या गावामध्ये राजन पाटील आणि माझे आमदार यशवंत माने यांनी सभा घेतली जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने काय एकंदरीत आपल्यावर टीका देखील केली गेली त्यावेळेस कसं निवडून येतो पाहू काय त्याला उत्तर असणार त्यांना देखील माझ्यावर करण्याचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये त्यांनी लोक आमच्या काही चुका असतील तर निश्चित दाखवून द्याव्या त्या ठिकाणी आमच्यावर टीका करत असताना त्या टीकेला आम्ही देखील त्या पद्धतीनं चोख प्रत्युत्तर त्या ठिकाणी देऊ जनता पुन्हा विश्वास ठेवते ते निवडणूक झाल्यानंतर मतदानातून दिसेल